दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चौदा फेब्रुवारी रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवाळी शाळेच्या नूतन इमारत वंडरवर्ल्ड झेडपी स्कूल लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदिवासी पारंपरिक नृत्याने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रथम हिवाळी जुनी शाळा व मुलांनी तयार केलेल्या परसबागेची भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी हिवाळी शाळेच्या नवीन इमारतीला भेट दिली व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी मुलांनी त्यांनी आत्मसात केलेली शैक्षणिक कौशल्ये मान्यवरांसमोर सादर केली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिक्षक केशव गावित व त्यांच्या पत्नी यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना शाळेसाठी पाच लाखांचे अर्थसहाय्यही देण्यात आले. शाळेसाठी स्वतःची एक एकर जमीन देणारे शेतकरी हरिदास भुसारे यांचाही स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला व त्यांनाही पाच लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात आले. त्यानंतर गिव्ह फाउंडेशनचे रमेश अय्यर, विनीत व वीणा मालगावकर, आर्किटेक्ट पूजा खैरनार, महेंद्र भोये, प्रमोद भोये यांचाही सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की हिवाळी शाळेतील मुलांची गुणवत्ता ही अभूतपूर्व आहे. मुलांनी क्षणात मोठ्या संख्येची बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार प्रक्रिया करून दाखवली. तेराशे तीस पर्यंत पाढेही म्हणून दाखवले. भारतीय राज्यघटनेचे कलम सांगितले. येथील मुलांनी साकारलेली परसबाग मुलांच्या बौद्धिक पातळीनुसार त्यांना शिक्षण देणारा हा शिक्षक एक अवलिया व जादूगार आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिक्षक केशव गावित यांचे कौतुक केले.
जबाबदारी त्या त्या मंत्र्यावर असते, त्या विभागाला न्याय देणारा मंत्री म्हणून दादा भुसे यांचं आता बघा किती दोनच महिने झाले तुम्हाला. आमचे सगळे मंत्री काम करतायत. इथं झिरवळ साहेब आहेत, ते पण त्यांच्या विभागामध्ये कामाचा सपाटा धडाका लावलाय. आणि खऱ्या अर्थाने आपलं हे शिक्षण विभाग म्हणजे उद्याचं भवितव्य आहे, आपलं देशाचं भवितव्य आहे. आणि आज मी पाहिल्यानंतर मला अतिशय आश्चर्याचा सुखद धक्का बसला की लहान लहान मुलं एका वेळेस दोन हाताने लिहितायत, एका हाताने मराठी लिहितायत, एका हाताने इंग्रजी लिहितायत, हे पाढे बोलतायत, तेराशे तीस पर्यंत पाढे. आता बघा आपल्या मग कोणाला तरी शंभर माझ्या सकट तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणणं म्हणजे जादू आहे, खरं म्हणजे जादू आहे. आणि त्याचबरोबर एकाच वेळेस पाटीवर लिहिणं आणि दुसरीकडे आपले जे कलम आहेत, घटनेचे घटनेचे कलम ते वाचणं. हे कुठलाही कायदा म्हटलं हे शंभर पर्यंत मास्तर गुरुजी बरोबर ना केशवराव, एक पासून शंभर पर्यंत जी कलम आहे ती कलम कसली आहेत ते देखील त्यांच्या तोंडपाठ आहे. एका वेळेस त्यांनी काय काय केलं, पाठीवर लिहिलं, कलम सांगितलं आणि दोन भाषेमध्ये पाठीवर वेगवेगळे लिहिलं, कलम पण सांगितलं. आणि तिथं पुढे गेल्यानंतर ते काय केलं त्यांनी, ते रुबिन क्यूब, हा रुबिक क्यूब, ते काय केलं त्यांनी, ते किती ताबडतोब त्यांनी तो पंचेचाळीस सेकंदामध्ये ते ताबडतोब त्यांनी, म्हणजे त्याला डोकं लागतं, म्हणजे म्हणजे I Q level जी आहे त्या मुलांची ते बघून या केशव या खरं म्हणजे अवलियाने प्रत्येक मुलाचं I Q level बघून त्या मुलाला शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे.
हिवाळी गावातील शेतकरी हरिदास भुसारे यांनी स्वतःची दीड एकर जमिनीतून एक एकर जमीन शाळेच्या नवीन इमारतीसाठी दान दिली व आर्मस्ट्रॉंग कंपनी व माझगावकर बंधू यांच्या मदतीने शाळेस नवीन इमारत मिळाली आहे. या शाळेत शिक्षणासह विविध व्यावसायिक व बौद्धिक क्षमता वाढीचे उपक्रम शिकवले जातात. त्या शाळेतील विद्यार्थी दोन्ही हातांनी एकावेळी वेगाने लिहू शकतात. तीन अंकी संख्यांचे व हजारापर्यंत पाढे विद्यार्थी म्हणतात. मराठीसह इंग्रजी भाषेतही विद्यार्थी संवाद साधतात. विद्यार्थ्यांना भारतीय राज्यघटनेचे कलम तोंडपाठ आहेत. शाळेतील वर्गखोल्या शैक्षणिक साहित्याची सुबकपणे केलेल्या मांडणीतून सजलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार शालेय शिक्षण साहित्याची सांगड घातलेली विद्यार्थ्यांची कल्पकता येथे पाहायला मिळते. नैसर्गिक अडथळ्यांमुळे इंटरनेट सुविधा हिवाळी शाळेत पोहोचू शकत नाही. त्यामुळे अद्ययावत तंत्रज्ञानाच्या अनुभवाचा वापर करण्यावर मर्यादा येतात. तरी उपलब्ध साहित्यातून तंत्रज्ञानाच्या बरोबरीने विद्यार्थी येथे अध्ययन अनुभव घेतात. या शाळेतील मुले I A S अधिकारी बनण्याचे स्वप्न पाहतात. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण हिवाळी शाळेचे शिक्षक केशव गावित यांनी मुलांना उपलब्ध करून दिले आहे. या सोहळ्याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार हिरामण खोसकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, गट विकास अधिकारी गजानन लेंडे, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर नितीन बच्छाव, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा Nashik च्या प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरे, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर कानोज, सरपंच माया बागुल यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, हिवाळी शाळेचे विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ या सोहळ्यावेळी उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.